नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुम्हाला नाना नानी पार्क गार्डनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आमचे आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवसाचा कार्यक्रम आहे आणि आमचे अतिथी जे पाहुणे आहेत ते पराग शाह आणि आमचे पाटील साहेब. पाटील साहेब प्रमुख पाहुणे, आज त्यांच्या हस्ती झेंडावंदन होणार आहे. आणि आमची ही गार्डनची आन बान शान आहे ते पाटील साहेब. मॉर्निंग वॉकचे मित्र आहेत साहेब आणि ह्या गार्डनमध्ये त्यांचा खूप मोठा चांगला वाटा आहे आणि सगळ्याची मैत्री आहे. आज आमच्या गार्डनचे 15 ऑगस्ट कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे आणि प्रत्येक माणसाने आपापले कामं वाटून घेतलेले आहेत आणि प्रत्येक माणूस आपापलं जबाबदारीने काम करत आहे. मित्रांनो पहा, वॉचमॅन असू की कुणीही असू, त्यांना एकच मान दिला जातो. हे आमचं गार्डनची शान आहे. मित्रांनो, एकदा आमच्या घाटकोपर नाना नानी पार्क गार्डनला तुम्ही भेट द्या. पहा तिथं किती मस्त आहे ते. आमचे घाटकोपरचे हसमुख माणूस म्हणजे राजन साहेब, डॉक्टर साहेब खूप जबरदस्त आहे. ह्यांच्या बगैर गार्डनची शोभा वाढते, कारण हे नसल तर गार्डन शांत. आमचे मुंबई पोलीस म्हणजे ह्यांना राष्ट्रपती पुरस्कार भेटलेला आहे. गंगावणे साहेब खूप मोठे अधिकारी आहे, त्यांना खूप मोठा मान सन्मान आहे गार्डनमध्ये. ते घाटकोपरमध्ये राहतात, पण त्यांची पोच खूप मोठी आहे. आमच्या घाटकोपरमध्ये त्यांचा खूप मोठा मान सन्मान आहे. आमच्या घाटकोपरमध्ये हे राजेंद्र साहेब बी आहे ना, यांना बी खूप मोठा मान आहे, कारण ह्यांच्या बिगर आमची सकाळ जातच नाही. आज आमच्या गार्डनमध्ये गाण्याचा खूप मोठा प्रोग्राम ठेवलेला आहे. पहा आमचे हे पाटील साहेब ते गाण्याचं अरेंजमेंट हे सगळं हे मित्रांना सांगतात की आज हे अशा पद्धतीने कार्यक्रम होणार आहे, कोण अतिथी येणार आहे, अशा पद्धतीने ते मॅनेज करतात. आज सर्व जिम्मेदारी या आमच्या मंडळींनी घेतलेली आहे. तुम्ही एकदा तरी आमच्या घाटकोपर गार्डनला भेट द्या, तुम्हाला स्वतः कळेल. आज इथं गाण्याचा कार्यक्रम बी आहे. पहा किती हे आमचे गार्डनचेच मॉर्निंग वॉकचे मित्र आहे, ते सगळे मिळून सुंदर गाणं गातात. कॅमेरामॅन बी आहे, आमचे खूप मोठे व्यापारी बी मित्र आहे आणि हे मॉर्निंग वॉकचे आमचे सगळे मित्र आहे जे रोज सकाळी येतात. हे भालेराव मॅडम आहे, हे योगा मास्टर आहे.
खोत साहेब, माने साहेब हे खूप मोठे अधिकारी आहेत आणि आमचे राजन साहेब म्हणले तर काय, ते गार्डनची शान आहे. नाच गाणं म्हणजे ते त्यांचं ते पाय थांबतच नाही. नाच गाणं म्हणजे त्यांना फर्स्ट, सगळ्यात बेस्ट. असे मित्र आहेत. असे मित्र कोणाला नको हवं, सर्वांना हवं. आज गार्डनमध्ये त्यांची एवढी मैत्री जमली की राजनभाई नाही तर काहीच नाही. आमच्या मॅडम साहेब, खोत मॅडम बी गाण्यातले एक्सपर्ट आहेत. त्यांची सुंदर आवाज आहे. त्या सुंदर आवाजामुळे किती लोक चांगल्या पद्धतीने नाचतात, तुम्ही बघा. कारण आम्ही जे हे कार्यक्रम यूट्यूबमध्ये टाकणार तर त्या कार्यक्रमाचे काहीतरी नियम आहे ना, ते आम्हाला पाळावं लागतात. अगर हे नियम नाही पाळले तर तो तिथे आम्हाला. आमचे गार्डनचे एक मित्र आहे, त्यांचं आडनाव ते आहे सलाउद्दीन साहेब. त्याच गार्डनमध्ये नाही आहे, कारण त्यांच्या घरी खूप मोठा प्रोग्राम असल्यामुळं ते येऊ नाही शकले. पण त्यांचं मन इथं आहे हे लक्षात घ्या. गार्डन म्हणजे त्यांची शान. भले ते त्यांच्या घरात खूप मोठा प्रोग्राम असणार, पण त्याचं मन या घाटकोपर नाना नानी पार्कमध्ये आहे. मित्रांनो, एकदा आमच्या घाटकोपरच्या नाना नानी पार्कमध्ये सलाउद्दीन साहेबाला तुम्ही एकदा भेटा, मग तुम्हाला माहीत पडेल की आमचे सलाउद्दीन भाई मित्र कसे आहेत.
परिचय जो आहे आपण स्टेजवर बसल्यानंतर संयुक्त करून देणारच आहे, पण सर्वांना विनंती करतो, बरोबर 9ची वेळ आपण साधलेली आहे, तर त्यांनी झेंडावंदन करावं.
गाण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. धन्यवाद.
मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
चला, आता आमचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. अतिथी लोकांचा आदर करणं आणि कसं काय करायचं हे चालू आहे.
आमच्या कविता मॅडम आहे, हे घाटकोपरचे मोठे व्यक्तिमत्वाला ते आदर करतात. असे कार्यक्रम होत राहतात आमच्या घाटकोपरमध्ये. एवढा मोठा ग्रुप तयार करणं साधारण गोष्ट नाही मित्रांनो. सगळ्यांना मित्र असे असतात की एक माणसाला सगळे मिळून साथ देतात. हे घाटकोपर विद्याभवन शाळेकडे हे खूप छोटंसं गार्डन आहे. तुम्ही एकदा तरी भेट द्या. आमच्या साहेबांची मुलगी आहे, हे खूप सुंदर गाते, त्यांचा आवाज भी खूप सुंदर आहे. पण गाण्याचं कॉपीराईट भेटतं ना, त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला काय गाणे दाखवत नाही मित्रांनो. कारण मला ह्यावेळेस पाहिलं तर खूप कॉपीराईट भेटले. त्या कार्यक्रमामुळे तुम्हाला मी हे गाणं पूर्ण दाखवू नाही शकत. मित्रांनो, कधी तुम्हाला ऐकायचं असेल ना तर एकदा गार्डनला भेट द्या. वंदे मातरम. जय.